पावसाचा जोर कायम, गोदामाई खळाळली, दुतोंड्या मारुतीच्या कमरेपर्यंत पाणी. नाशिक. मुसळधार पावसामुळे संपूर्ण जिल्हा जलमय झाला आहे. गेले काही दिवस सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे गोदावरी नदीच्या पाणी पातळीत मोठी वाढ झाली असून गोदामाई खळाळून वाहू लागली आहे. नाशिककरांचा पूरस्थिती पाहण्यासाठी गोदाघाट परिसरात मोठा ओघ दिसून येत आहे. गोदावरीच्या पुराचे मापक मानली जाणारी दुतोंड्या मारुतीची मूर्ती सध्या कमरेपर्यंत पाण्याखाली गेली आहे. त्यामुळे पाताळेश्वर मंदिराचा काही भाग व रामकुंड परिसर पूर्णपणे जलमय झाला आहे. तसेच परिसरातील भाजी पटांगणातही पाणी शिरले आहे. नाशिकमध्ये सततच्या पावसामुळे गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला आहे. सुरुवातीला 3716 क्युसेसने पाणी सोडण्यात आले होते. त्यानंतर 4656 क्युसेसवर विसर्ग वाढवला गेला. सकाळी 10 वाजता 5186 क्युसेसने विसर्ग करण्यात आला आहे. दारणा धरणातूनही पाण्याचा विसर्ग वाढवण्यात आला असून सकाळी 9 वाजता 8580 क्युसेस विसर्ग तर एकूण 47,687 क्युसेस वेगाने पाणी सोडले गेले आहे. धरणांची स्थिती व पावसाची नोंद. गंगापूर धरण सध्या 59.48% भरले असून आतापर्यंत 30,853 क्युसेसने पाणी सोडण्यात आले. त्र्यंबकेश्वरसारख्या अतिवृष्टीच्या भागात तब्बल 769.3 मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. गंगापूर व दारणा धरणातून वाढत्या विसर्गामुळे गोदावरी काठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन प्रशासनाकडून करण्यात आले आहे. नाशिक खबर न्यूजसाठी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.